मंडळी, सध्या राज्यातल्या जवळपास सर्वच मुख्य पक्षांकडून लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करण्याचा सपाटा सुरू आहे. कालच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनंही त्यांच्या पहिल्या आठ लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पण गंमत म्हणजे त्यात कल्याण, नाशिक यासारख्या मोठ्या मतदारसंघांचा समावेश नाही. तर रामटेकचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांचा पत्ता कट करण्यात आल्याचं दिसतंय. पण शिवसेनेत बंड करून भाजपसोबत सरकार स्थापन केलं तेव्हा जवळपास तेरा खासदारांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. मग आता यादी जाहीर करताना फक्त आठच लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची यादी का जाहीर करण्यात आली याबद्दल राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहे. ज्यांची नावं यादीत नाहीत त्या शिंदेसोबतच्या उरलेल्या खासदारांची तिकीटं कापली गेली आहेत का, हा सध्या चर्चेचा मुद्दा आहे. आजच्या या व्हिडिओत आपण खरंच शिंदे गटातील त्या खासदारांची तिकीटं कापली गेली आहेत का, सध्या त्या मतदारसंघात काय राडा सुरू आहे त्याचा आढावा घेणार आहे. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सर्वात पहिल्यांदा सुरुवात करू यादीतल्या नावापासून. पण त्याआधी शिंदे गटाकडून नेमकी कुणाला उमेदवारी जाहीर झाली आहे त्याची यादी आपण स्क्रीनवर पाहूया. मावळमध्ये श्रीरंग बारणे, हिंगोलीमध्ये हेमंत पाटील, बुलढाण्यात प्रतापराव जाधव, दक्षिण मध्य मुंबईत राहुल शेवाळे, रामटेकमध्ये राजू पारवे, हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने, कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक आणि शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे. तर या आठ जागांवर शिंदेंनी त्यांचे उमेदवार जाहीर केलेत. त्या यादीत तिकीट कापले गेलेले पहिले खासदार आहेत रामटेकचे कृपाल तुमाने. शिवसेनेच्या फुटीनंतर रामटेकचे खासदार कृपाल तुमाने शिंदे गटात आले असले तरी जिल्ह्यातील अनेक शिवसैनिक मात्र ठाकरे गटासोबतच असल्यानं तुमाने यांच्यासमोरील अडचणी वाढल्यात असं बोललं जाते. मतदारसंघात तुमाने यांच्या परफॉर्मन्सबद्दल नाराजी आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. विद्यमान खासदार कृपाल तुमाने हे तिथून दोनदा विजयी झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंडानंतर शिवसेनेत उभी फूट पाडली त्यावेळी सुरुवातीला तळ्यात मळ्यात भूमिका घेणारे कृपाल तुमाने नंतर शिंदे गटासोबत गेले. रामटेकमधल्या अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळे तुमाने यांचं तिकीट कापलं जाणार किंवा तिथं भाजपचा उमेदवार दिला जाणार असल्याच्या चर्चांना आधीच उधाण आलं होतं. पण शिंदेंना तिथं स्ट्रॉंग चेहरा सापडत नव्हता. मात्र काही दिवसांपूर्वीच उमरेडचे आमदार राजू पारवे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि त्यानंतर काल शिंदे गटानं अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या रामटेक लोकसभा मतदारसंघात राजू पारवेंना उमेदवारी जाहीर केली. पारवे यांना तिथं काँग्रेसच्या रश्मी बर्वे यांचं आव्हान पेलावं लागण्याची शक्यता आहे. पण नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार रश्मी बर्वे यांच्या जात प्रमाणपत्रावर वाद सुरू असून त्यांना उमेदवारी मिळण्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. तिकीट कापलं गेल्याची चर्चा असणारे शिंदे गटाचे दुसरे नेते आहेत नाशिक लोकसभेचे खासदार हेमंत गोडसे. गोडसे यांची खरं तर नाशिक मतदारसंघावर चांगली पकड असल्यानं शिंदे महायुतीतून हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी देतील अशा चर्चा आहेत.
पण दुसरीकडं नाशिकच्या जागेसाठी इच्छुक असलेल्या भाजप उमेदवारांनी नाशिकची जागा भाजपला मिळाली नसली तर आम्ही गोडसे यांचं काम करणार नाही अशी भूमिका घेतल्याचं कळतंय. अगदी भाजपच्या तीन विद्यमान आमदारांचीही तीच भूमिका आहे. बरं, एवढंच नाही तर आता अजितदादा गटाचे मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांनीही नाशिकची उमेदवारी भुजबळांना मिळावी म्हणून दंड थोपटले. म्हणजे महायुतीत असूनही भाजप आणि अजितदादांच्या समर्थकांनी उमेदवार म्हणून गोडसे नकोत ही भूमिका घेतल्याची चर्चा आहे. परिणामी नाशकात गोडसेंच्या उमेदवारीमुळे महायुतीची ताकद विभागण्याची भीती आहे आणि त्याचा फायदा ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांना होईल असं म्हणलं जातंय. तसंच मागं एका कथित व्हायरल व्हिडिओमुळे खासदार हेमंत गोडसे यांची प्रतिमा मतदारसंघात डागाळल्याची चर्चा आहे. परिणामी हा सगळा वाद सुरू असल्यानं आणि नाशिकची जागा भाजपला सोडायची नसल्यानं शिंदे यांची तिथं गोची झाली आहे. त्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे यांनी हेमंत गोडसे हेच nashik loksabha मतदारसंघाचे उमेदवार असतील अशी घोषणा केलेली असली तरी आता एकनाथ शिंदे हे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचं तिकीट कापून तिथं नवीन उमेदवार देऊ शकतील असं बोललं जातंय. तिसरे आहेत कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीकांत शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे गेली दोन टर्म कल्याणमधून खासदार आहेत. यंदाही खरं श्रीकांत शिंदे यांनाच कल्याणची उमेदवारी मिळणार हे निश्चित असलं तरी भाजपसुद्धा ठाणे आणि कल्याणच्या जागेसाठी अडून बसल्याच्या चर्चा आहेत. कल्याणमधील सर्वच भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला उघडपणे विरोध केलाय, तर कल्याणची जागा भाजपलाच पाहिजे असा त्यांचा सूर आहे. सध्या गोळीबार प्रकरणी अटकेत असलेले भाजप आमदार गणपत गायकवाड यांनीही श्रीकांत शिंदे यांच्या खासदारकीला विरोध करत यंदा कल्याणमध्ये भाजपचा खासदार होणार अशी रोखठोक भूमिका घेतली होती. परिणामी भाजपनं महाशक्तीचा वापर करून कल्याणची जागा बळकावली तर श्रीकांत शिंदे यांचं तिकीट कापलं जाईल का अशा चर्चांना उधाण आलंय. पण श्रीकांत शिंदे यांना त्याबद्दल विचारलं असता ते म्हणाले, कुणी कितीही दावे केले तरी लोकांना माहिती आहे ठाणे कल्याणमध्ये काम कोण करतंय. ठाणे कल्याणमध्ये पुन्हा एकदा आमच्या शिवसेनेचाच खासदार निवडून येणार. सध्या भाजपकडून कल्याण नाही तर ठाणे लोकसभेच्या जागेवर अधिक लक्ष केंद्रित केलं जातंय अशीही चर्चा आहे. त्यानंतर तिकीट कापल्याची चर्चा असणारे चौथे नेते आहेत पालघर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार राजेंद्र गावित. दोन हजार एकोणीस साली ऐनवेळी भाजपमधून शिवसेनेत आलेले राजेंद्र गावित हेच पालघर लोकसभेसाठी सध्या इच्छुक आहेत. पण स्थानिक भाजप नेते आणि पदाधिकाऱ्यांकडून गावित यांच्या उमेदवारीला जोरदार विरोध केला जातोय. विधानसभा जागांच्या पातळीवर जरी भारतीय जनता पक्षाचं तिथं वर्चस्व नसलं तरी लोकसभा मतदारसंघ म्हणून भाजपचं वर्चस्व आहे आणि ते आधीच्या निवडणुकांमध्ये दिसून आले असा भाजप नेत्यांचा दावा आहे. पण मुद्दा असा आहे की महायुतीच्या जागा वाटपात ती जागा कुणाच्या वाटेला येणार आहे? कारण शिंदे आणि भाजपकडून त्या मतदारसंघावर दावा करण्यात आला असून भाजपकडून माजी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र डॉक्टर हेमंत सावरा, नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले विलास तरे अशी काही नावं चर्चेत आहेत.
पालघर लोकसभा मतदारसंघात तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये बहुजन विकास आघाडीचं प्राबल्य आहे, तर इतर तीन मतदारसंघांमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत. बहुजन विकास आघाडीचे नेते सत्ताधारी पक्षाच्या बाजूने राहतात असा त्यांचा इतिहास आहे. परिणामी भाजपनं तिथं नवीन उमेदवार दिला तर गावित यांची अडचण वाढू शकते. पण ऐनवेळी भाजप गावित यांनाच कमळाच्या चिन्हावर लढायला सांगू शकतं अशी एक शक्यता असली तरी सद्यस्थितीत गावित यांचं तिकीट धोक्यात असल्याची चर्चा आहे. पुढे पाचव्या नेते आहेत यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी. तब्बल पाच वेळा यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेल्या भावना गवळी यांच्यासाठी सध्या खूप कठीण काळ सुरू आहे. शिवसेना फुटीनंतर त्यांनी शिंदे गटाची धरलेली वाट अनेकांना आवडली नाही. एका बाजूला भाजपसुद्धा यवतमाळ वाशिम मतदारसंघावर डोळा ठेवून आहेच, पण आपल्याच पक्षाकडून गवळी यांचा घात होण्याची शक्यता जास्त आहे. मागं जरी महायुतीच्या महामेळाव्यात भावना गवळी यांनी मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हणत मतदारसंघावर क्लेम कायम ठेवला असला तरी भाजपकडून तिथं सातत्यानं उमेदवार बदलाचा अजेंडा रेटला जातोय. मतदारसंघातल्या अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळे भावना गवळी यांना तोटा होण्याची शक्यता अधिक आहे, म्हणून तिथं भाजपचा उमेदवार देण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. पण शिंदे गट ती जागा भाजपला सोडायला तयार नाही. दरम्यान गवळींच्या जागी आता नव्या दमाच्या संजय राठोड यांची वर्णी लागणार असल्याची तिथं चर्चा आहे. त्यामुळे यंदा भावना गवळी यांचा पत्ता कट होणार असल्याची चर्चा आहे. तर सर्वात शेवटचे नेते आहेत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार गजानन कीर्तीकर. विनिंग सीट असल्यानं शिंदे गटाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांनाच पुन्हा एकदा संधी दिली जाणार असल्याच्या चर्चा होत्या. पण तिथं ठाकरेंचा प्रभाव अधिक आहे आणि त्या तुलनेत शिंदे गटाची ताकद कमकुवत आहे असा दावा भाजपकडून केला जातोय. म्हणून तिथं उमेदवार बदलाची मागणी भाजपकडून सातत्यानं केली जाते. तसंच ठाकरेंनी त्या मतदारसंघात गजानन कीर्तीकर यांचे पुत्र अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिल्यानं गजानन कीर्तीकर हे ऐनवेळी माघार घेतील अशीही चर्चा आहे. दरम्यान कीर्तीकर यांचं वाढतं वय आणि इतर शक्यता लक्षात घेता त्यांच्या जागी चर्चेतला आणि अनुभवी उमेदवार असायला हवा अशी भूमिका शिंदे गटाची आहे. म्हणून त्यांनी आता फिल्म अभिनेता गोविंदा यांना पक्षात सामील करून घेतले. फिल्म सिटी मुंबईत आहे आणि त्यामुळे मला मुंबईसाठी काहीतरी करायची इच्छा आहे असं मत गोविंदा यांनी व्यक्त केले. गोविंदा यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे, त्यामुळे शिंदे यांच्याकडून गजानन कीर्तीकर यांचा पत्ता कट करून गोविंदा यांना तिकीट दिली जाण्याची शक्यता आहे. तर या मतदारसंघात येत्या काळात मोठी उलटफेर होण्याची चिन्ह आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? पहिल्या यादीत या विद्यमान खासदारांची नावं न टाकण्याची कारणे काय आहेत? खरंच शिंदे गटाच्या या विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाणार का? यादीत ज्यांची नावं आहेत त्यापैकी किती खासदार निवडून येऊ शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.